नमस्कार, मी Vinayak Sawant. आज आपणासमोर वेदंतरी ही कंपनी आहे, त्या कंपनी संदर्भात आपली जी लढाई सुरू आहे ह्या लढाई संदर्भात आज आपल्याबरोबर पुढील अपडेटसाठी समोर येत आहे. तर आज तुम्हाला अतिशय महत्त्वाचा विषय असा सांगणार आहे की आपण ज्या पद्धतीनं नागरिकांना आवाहन केलं होतं की नागरिकांनी ज्या नागरिकांची आर्थिक फसवणूक सदर कंपनीकडून किंवा त्या संबंधित जी व्यक्ती असतील यांच्याकडून करण्यात आलेले आहे, तर ह्यामुळं अनेक लोक आहेत की ते आता समोर यायला लागलेले आहेत. म्हणजे अतिशय चांगल्या पद्धतीनं आपण दिलेल्या आव्हानाला लोक प्रतिसाद देत आहेत. या अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा हा सर्वात मोठा दोष असतो. हे ह्या गोष्टीची लोकांना जाणीव व्हायला लागलेली आहे आणि त्यामुळेच लोक दररोज आपल्या ऑफिसला असेल संपर्क करत आहेत, मला भेटत आहेत आणि कशा पद्धतीने त्यांची फसवणूक झाली ह्या संदर्भात ती माहिती देत आहेत. त्याचबरोबर कायदेशीर बाबीचा सुद्धा विचार लोक आता करायला लागलेले आहेत. म्हणजे पोलीस स्टेशन असेल, कोर्ट असेल, ह्या गोष्टीकडे सुद्धा आता लोक जायला लागलेले आहेत. म्हणजे कुठंतरी लोकांमध्ये जागरूकता निर्माण होत आहे आणि त्यांची फसवणूक झालेली आहे ह्या संदर्भात त्यांना त्या पद्धतीने त्यांना जाणीव ही अगोदरपासून होती, परंतु त्यांचं एक मानसिक खच्चीकरण काही लोकांकडून केलं जात होतं, त्यामुळं ते कुठंतरी लोक घाबरत होती पुढे यायला. परंतु आज एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून ज्यावेळेस मी त्यांच्यासाठी लढायला तयार झालेलो आहे आणि पहिल्यापासून ह्या प्रकरणासंदर्भात मी लढतोय, आता लोकांना त्या गोष्टीची जाणीव झाल्या कारणाने लोक ज्यावेळेस मला संपर्क करायला लागली, असं केलं पाहिजे सर, तुम्ही लक्ष दिलं पाहिजे, त्यावेळेस आपण ही यंत्रणा पूर्णपणे ताकदीने हातात घेतली आणि अतिशय बारीक बारीक गोष्टीचा आपण इथं अभ्यास करत आहे. त्यामध्ये त्या कंपनीची माहिती घेणं असेल, त्या कंपनीमध्ये कोण होतं, त्या कंपनीच्या बाकीच्या गोष्टी असतील, ह्यासुद्धा आपण शोध घेत आहे. आणि हे सगळं करत असताना अनेक बाबी आपल्या समोर येत आहेत, परंतु ह्यासाठी एक खोलवरती तपास होणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. आणि ह्यासाठीच आपण महामहिम राष्ट्रपतीजी यांचे कार्यालय असेल, आदरणीय पंतप्रधानजी यांचे कार्यालय असेल, माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याचे देवेंद्र फडणवीसजी असतील, त्याचबरोबर जे गृह विभाग आहे, राज्य शासनाचा असेल, केंद्र शासनाचा असेल, यांच्याकडे ह्या संदर्भात आपला पाठपुरावा सुरू आहे. आणि केंद्रीय तपास यंत्रणा, ह्या केंद्रीय तपास यंत्रणा, राज्य यंत्रणा तपास यांच्या एकत्रीकरणातून हा तपास जोपर्यंत होत नाही तोपर्यंत ह्या गोष्टी खोलपर्यंत जात नाहीत, तोपर्यंत ह्या गोष्टीत किती मोठा भ्रष्टाचार आहे, किती मोठं आर्थिक फसवणूक झालेली आहे हे समोर येऊ शकणार नाही. म्हणून लवकरच आदरणीय पंतप्रधानजी आणि महामहिम राष्ट्रपती यांच्या कार्यालयाकडे आपण अजून एक रिमाइंडर पत्रव्यवहार म्हणजे स्मरणपत्र स्वरूपात एक पत्रव्यवहार आणि त्यामध्ये ॲडिशनल काही जे मुद्दे आहेत जे आपल्याला ह्यातून जाणवले ते आपण कार्यालयाकडे मांडणार आहे. ही लढाई कुठल्या व्यक्तीविरुद्ध नाही तर त्या व्यक्तीच्या मानसिकतेविरुद्ध आहे. लोकांना आर्थिक फसवणूक करण्याच्या उद्देशाने केलेल्या त्याच्या टेंडन्सी विरुद्ध आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. सर्वसामान्य घरातला माणूस कुटुंबासाठी, आपलं कुटुंबासाठी पैसे एकत्र करतो आणि अशा पद्धतीची कुठली तरी कंपनी येते, त्यांना लालच दाखवलं जातं आणि एक दामदुपटीच्या आसपास 11 महिन्यामध्ये त्यांना पैसे एवढे करून दिले जातील अशा पद्धतीचं सांगितलं जातं. आणि लोक कसे असतात की फायदा होतोय, काही लोकांना फायदा ज्यावेळेस व्हायला लागलेला होता हे लक्षात आलं आणि त्यानंतर लोकांचा विश्वास बसतो की बाबा माझ्या मित्राला, माझ्या पाहुण्यारावळ्याला, माझ्या भावाला, माझ्या मामा काकाला फायदा होतोय. ते सुद्धा म्हणतो ना की ठीक आहे, तू सुद्धा ह्यामध्ये गुंतव, तुझं चार पैसे फायदा होईल. मग ज्या आशेपोटी लोकांनी पैसे गुंतवले त्या कंपनीने त्यांची मुद्दल तर वरचे जे दामदुपटीचे पैसे राहू द्या, म्हणजे मुद्दल आहे ते सुद्धा काही लोकांना अजून देण्यात आलेलं नाही माघारी. म्हणजे हे जाणून बुजून केलेला एक प्रकारचा आर्थिक म्हणजे फायनान्शियल फ्रॉड आहे आणि फायनान्शियल फ्रॉडच्या नावानेच आपण तक्रार केलेली आहे. ह्या फायनान्शियल फ्रॉडमध्ये जे जे कोणी असेल त्या संबंधित कुणी का असाना त्याचा शोध घेण्याचं काम ज्या यंत्रणेकडनं होणं अपेक्षित आहे त्यासाठी केंद्रीय वरिष्ठ यंत्रणेकडे विषय जाणं अपेक्षित आहे आणि हाच माझा मुद्दा आहे आणि ह्यासाठीच माझा पत्रव्यवहार असणार आहे. तेच पत्रव्यवहार माझा पहिल्यापासून आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून जे लोक अजून सुद्धा त्यांची आर्थिक फसवणूक झाली ते लोक अजून सुद्धा समोर येत नाहीत, त्यांना माझी विनंती आहे की आपण समोर आलं पाहिजे. का तर दामदुपटीचं जे विषय आहे त्यातून तुमची मुद्दल तुम्हाला परत केली जाईल, पण दामदुपटीचे पैसे गेले कुठे, ते पैसे नक्की कसे देणार होते, काय होते, या सगळ्या गोष्टीचा विचार केला पाहिजे.
ह्या सगळ्या बारीक बारीक गोष्टी आहेत. आणि पुन्हा एकदा अशा पद्धतीच्या कंपन्या मार्केटमध्ये येऊ नये आणि कालांतराने पुन्हा एकदा तुमच्या जवळचेच कोणत्या कंपनीमध्ये पैसे गुंतवून परत एकदा त्याची फसवणूक होऊ नये, म्हणून अशा यंत्रणेला कुठेतरी आळा बसला पाहिजे. आणि जे आतापर्यंत तुमचं मानसिक तुमचं खच्चीकरण, आर्थिक नुकसान अशा लोकांनी केले त्यांना त्याची शिक्षा मिळाली पाहिजे, तुम्हाला न्याय मिळाला पाहिजे. ह्यासाठी लोकांनी पुढं आलं पाहिजे. जे लोक अजून आहेत, जे लोक येतात, भरपूर लोक पुढे येतात, परंतु जास्तीत जास्त लोकांनी अजून एक उठलं पाहिजे. म्हणजे आपल्याला न्याय मिळवण्यासाठी, तुम्हाला न्याय मिळण्यासाठी तुम्ही स्वतः पुढे आलं पाहिजे. हेच या माध्यमातून तुम्हाला माझं आव्हान आहे. बरेच लोक विचार करत होते की तुम्ही अजून आम्हाला थोडंसं मार्गदर्शन करा की कशा पद्धतीनं आपण काम करणार आहे. तर ह्यासाठी तुम्हाला म्हणलं होतं की पुढच्या महिन्यामध्ये आपण एक मीटिंग अरेंज करणार आहे. त्यावेळेस ज्या ज्या लोकांना शक्य असेल ते ती लोक समोर येतीलच, आणि ज्या लोकांना शक्य नसेल ती लोक त्या मीटिंगला ऑनलाईन पद्धतीनं किंवा इतर माध्यमातून आपण त्यांना जॉईन करू आणि काय नक्की आहे या संदर्भात सांगितलं जाईल, किंवा एक लाईव्ह करून मीटिंगचं स्वरूप म्हणजे मीटिंगमध्ये काय काय विषय आहेत त्या विषयासंदर्भात सुद्धा एक लाईव्ह केलं जाईल आणि सत्यता काय आहे आणि काय आपण केलं पाहिजे आणि कशा पद्धतीनं गेलं पाहिजे हे या माध्यमातून सांगितलं जाईल. हे सगळं करत असताना आपल्याला तज्ज्ञ लोक असतील, जे बँकिंग क्षेत्रातले तज्ज्ञ लोक आहेत, कायदे तज्ज्ञ लोक आहेत, त्याचबरोबर जे असे कंपनी रजिस्टर करणारे काही तज्ज्ञ लोक असतात, ह्या सगळ्यांचं मार्गदर्शन आपण घेत आहे आणि ही लढाई आपण त्या पद्धतीने लढत आहे, लक्षात घ्या. त्यामुळं हे सगळं करण्यासाठी एक लोकांची साथ सुद्धा आपल्याला चांगल्या पद्धतीने मिळत आहे. ही अतिशय म्हणजे कौतुक करण्याची बाब आहे की लोक आता पुढे यायला लागलेले आहेत. जे ऑलरेडी ज्यांनी पोलीस स्टेशनमध्ये केस दाखल केली असेल, काही लोकांनी डायरेक्ट कोर्टामध्ये गेले असतील, ती लोक ऑलरेडी जागरूक होते, त्यांना त्यांच्या झालेल्या अन्यायाची जाणीव झाली म्हणून तिथपर्यंत गेले. परंतु काही लोक जे आता दबले होते, प्रेशराईजमुळे काही लोक गबसले होती, काही लोकांना चुकीच्या पद्धतीने सांगितल्यामुळे ती लोक शांत होती. परंतु आज एक 3 वर्ष ते 3 वर्ष होऊन गेली हे प्रकरण, तरीसुद्धा काही लोकांचे पैसे माघारी देण्यात आलेले नाही. काही तोंडी आश्वासन असते, तुमचे पैसे देतो असं करतो, परंतु काही लोकांचे पैसे देण्यात आले नाही. तारीख पे तारीख अशी करत करत लोकांची फसवणूक होत आहे, त्यामुळे लोक आता पुढे यायला लागलेले आहेत. त्यामुळे अशा पद्धतीनं लोकांनी सुद्धा कुठल्याही लोकांच्या कुठल्याही दबावाला न घाबरता पुढे आलं पाहिजे.
हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि मला फोन केले जातात, सांगितलं जातं अशा पद्धतीनं आम्ही तुमच्याबरोबर आहे, तुम्ही आम्हाला कधीही सांगा की मीटिंग कधी आहे, कधी घेणार आहे. इतक्या एवढ्या लेवलला लोक तयार झाले आणि 100% ह्या गोष्टीच्या मुळाशी गेल्याशिवाय माझी लढाई शांत होणार नाही, मी गप्प बसणार नाही. त्यामुळेच आपण आज महामहिम राष्ट्रपती जे असतील, आदरणीय पंतप्रधान यांच्या कार्यालयाकडे आपण पत्रव्यवहार केलेला होता आणि पुढचा पत्रव्यवहार सुद्धा आपण करणार आहे. म्हणजेच ही लढाई आपल्याला चांगल्या पद्धतीने न्यायची असेल, चांगल्या पद्धतीने आपल्याला लढायचं असेल तर ही जबाबदारी आता पूर्णपणे मी हातात घेतलेली आहे. आणि ह्यात काम करणं, सामाजिक काम करणं हे मला बंधनकारक आहे. त्याचं कारण एकच आहे की आदरणीय पंतप्रधान कार्यालय असेल, आदरणीय महामहिम राष्ट्रपती कार्यालय असेल, यांच्याकडे आपण पत्रव्यवहार केला, त्यामुळं मला हे ह्या गोष्टीमध्ये पारदर्शकता ठेवणं अतिशय महत्त्वाचं आहे. साधा विचार आहे की आज मी जर महामहिम राष्ट्रपती यांच्याकडे पत्रव्यवहार करत असेल, आदरणीय पंतप्रधान यांच्याकडे पत्रव्यवहार करत असेल, म्हणजे माझी इंटेन्सिटी काय आहे? न्याय हीच माझी इंटेन्सिटी आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ह्यामध्ये माझा एकही रुपया मी गुंतवलेला नाही किंवा माझे पैसे त्या कंपनीकडे नाहीत, हे लक्षात घ्या. फक्त एक सोशल ॲक्टिव्हिटी जी दिसते मला समाजामध्ये, काही लोक डिप्रेशनमध्ये आहेत, काही लोकांची आर्थिक परिस्थिती, त्यांचा संसार उद्ध्वस्त व्हायच्या मार्गावर आहेत. ही जी परिस्थिती आहे ही अतिशय बिकट आहे. त्यामुळं ह्या लोकांना सुद्धा माझी विनंती आहे की आपण डिप्रेशनमध्ये न जाता, आर्थिक फसवणूक झाली यामध्ये विचार न करता पुढे या, खंबीरपणे पुढे उभं राहा, आम्ही तुमच्याबरोबर आहे. राज्य सरकार असेल, केंद्र सरकार असेल, हे तुमच्यासोबत आहे, हे लक्षात घ्या. तुम्ही पुढे आलं पाहिजे. सरकारला तुमची बाजू व्यवस्थित तुम्ही मांडा, तुम्हाला 100% सरकारकडून न्याय मिळेल. ह्यासाठी आपण प्रयत्न करूया. प्रयत्न करणं हे सगळ्यात महत्त्वाचं असतं आणि आपली बाजू भक्कम आहे, आपली बाजू भक्कम असेल तर 100% आपल्याला न्याय मिळणार, हे सुद्धा शाश्वत सत्य आहे. हे या माध्यमातून सांगतो. आणि ज्या व्यक्तींना आर्थिक फसवणूक झालेली आहे पुढे या, माझा नंबर तुम्हाला देतो अजून एकदा, 9403874885. पुन्हा एकदा सांगतो, 9403874885 याला व्हॉट्सअप करा, फोन करा किंवा प्रत्यक्षात मला माझ्या ऑफिसला तुम्ही भेटू शकता. नातेपुतेमध्ये काही अडचण नाही. तुमच्या या प्रकरणासाठी पूर्णपणे मी रेडी आहे, काहीसुद्धा अडचण नाही आणि येणाऱ्या कुठल्याही संकटाला मी तयार आहे फेस द्यायला. त्यामुळे कुणीही घाबरण्याचं कारण नाही, हे लक्षात घ्या. हे ह्या माध्यमातून सांगतो. ओके, जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.